खरं तर आपण बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रभर जी कारवाई चालू होती, तशीच कारवाई शिर्डी सारख्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई चालू होती. त्या अनुषंगाने नगरपंचायतचे, नगर परिषदेचे CO Dighe साहेब यांनी आंबेडकर नगर असन, नाला रोड असन, अशा अनेक ठिकाणी नोटिसा देऊन ते अतिक्रमण तात्काळ 7 दिवसाच्या आत पाडलं गेलं. परंतु त्या क्षणी, त्याच वेळेला, त्याच पिरियडमध्ये अनेक मोठ्या मोठ्या ज्या शासकीय जागेत ज्या ओपन स्पेस असन, सरकारी जागा असेल, अशा लोकांनाही नोटिसा दिल्या होत्या. त्या 193 नोटिसा दिल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं एक डंक सुद्धा न लागता ते दुकान आहे तसेच आहे. परंतु जे वड्या शेजारी, नाल्या शेजारी जे गोरगरीब राहत होते, ते त्यांना वाटलं ते त्यांनी 7 दिवसात काढलं गेलं. ते का तर वडा नाला मोकळा झाला पाहिजे. परंतु साईबाबाच्या काळापासून जो लेंडीवाडा आहे, ज्या बाबांच्या स्पर्शाने पावन झालेला जो वडा आहे, तो लेंडीवाडा मात्र आमच्या नजरेतच नाहीये. तो लेंडीवाडा मात्र दाबून त्याचा विल्हेवाट लावलेला आहे. म्हणजे बाबांच्या स्पर्श झालेले सुद्धा ओढे नाले यांनी दाबले. बाबांच्या स्पर्शाने जी विहीर, ती विहीर कुठे गेली? ती विहीर सुद्धा सार्वजनिक जी विहीर होती ती संशोधनाचा विषय झालेला आहे. श्रीमंताचं ठेवायचं झाकून आणि गरीबाचा पाहायचं वाकून, म्हणजे गरीबाला त्रास का? प्रत्येक गोष्टीत गरीब गरीब गरीब. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जे नोटिसा दिलेल्या आहे श्रीमंतांनाही, त्यांच्याही काढा. आमच्या काढलेलं आहे, अतिक्रमण काढलेलं आहे शिर्डीच्या विकासासाठी प्रामुख्याने प्राधान्याने चांगली गोष्ट आहे, त्याचं 100% सरकारचं स्वागतच आहे. परंतु ज्या पद्धतीने या लोकांना, श्रीमंत लोकांना, गर्भ श्रीमंत लोकांना ज्या नोटिसा दिल्या, त्या सरकारी जागेत अनेक शोरूम थाटलेले गेलेले आहे, करोडो रुपये त्याचे डोनेशन घेतले, डिपॉझिट घेतलेलं आहे, हजारो रुपये रोज भाडे आहे, ते त्या सरकारी जागेत कमवते आणि हे बिचारे लोक तिथं फक्त राहत होते तरी त्यांना काढलं. हे आम्हाला दुःख आहे की आज 3, 4, 5 महिने झाले, लोक 3-3 हजार रुपये तिथं भाडं भरताय आणि म्हणून हे लोक मात्र बसल्या जागी लाखो रुपये कमवत आहे आणि ते दुःख आहे. या शिर्डी साईबाबा का सबका मालिक एक जे शिर्डी आहे, त्या शिर्डीमध्ये भेदभाव झाला नाही पाहिजे. जसं गरिबाचं निघलं त्याच पद्धतीने या श्रीमंतांचं निघलं पाहिजे, जेणेकरून जी बाबाची शिकवण आहे इथे सबका मालिक एक सब समान, हे वाक्य या शिर्डीसाठी 100% लागू होईल असं आम्हाला वाटतं.
आज खऱ्या अर्थाने उपोषणाला सुरुवात बाबांची ज्यावेळेस आरती चालू होती ती आरती करून या चांगल्या कामासाठी आज आम्ही उपोषणाला बसलो. आता उपोषणाला पोत्यावर बसलो. या पोत्यावर बसण्याचं कारण हेच की आज आमचं शेत निघून गेलं, आज आमची परिस्थिती एकदम वाईट झाली. इथं फुटपाथवर बसायची वेळ ज्यावेळेस येत होती तर काही लोक फोटो काढून पाठवत होते, म्हणजे आम्ही बसलेल्या सरकारी जागा आणि तुम्ही 40-40 फुटाच्या जागा ॲक्वायर करा, त्या स्वतःच्या जागा का? आणि जो फरक दाखवण्यासाठी आज इथं आम्ही या उपोषणाला बसलेलो आहे. आणि उपोषणा जोपर्यंत हे यशस्वी होत नाही, जोपर्यंत हे निघत नाही, तोपर्यंत या जागेवरून आम्ही उठणार नाही. मग तिथं कोणतीही परिस्थिती आमच्या जीविताला काही हो याची मी यांना आव्हानित करतो. 16/7/2025 रोजी हे अतिक्रमण काढण्यासाठी त्यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचं उत्तर मात्र मला आलं नाही. मी पुन्हा त्यांना उपोषण करण्यासाठी 29 तारखेला अर्ज दिला आणि त्या अर्जानुसार त्यांनी मला काल कारवाई करतो म्हणून इथं मला पत्र जरूर दिलं, परंतु त्या पत्रामध्ये कोणत्याही प्रकारचं डेट दिली नाही, किती दिवसात काढणार हे दिलं नाही, कोणत्या वेळेत काढणार हे दिलं नाही. म्हणून माझी प्रामुख्याने मागणी आहे, मला जरी जरूर लेटर दिलं कारवाईचं, परंतु त्या लेटरवर तुम्ही मला वेळ मेन्शन करा, जेणेकरून जर ह्या वेळेत त्यांनी केलं नाही तर मी कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहोत. त्याचं कारणही असं आहे की पुढं कुंभमेळा आहे, साईभक्त हजारो संख्येने, लाखो संख्येने साईभक्त येणार आहे. आताच माहिती मिळाली का तिथं सेपरेट साईबाबाच्या नावाने एक आखाडाही तयार होणार आहे. म्हणजे साईबा शिर्डी सारख्या ठिकाणी बाबांना एवढं महत्व तयार होणार आहे कुंभमेळ्यामध्ये का ती पब्लिक तिथं आली ती 100% इथं येणारच आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे जे आहे हे साईभक्तांसाठी सगळं मोकळं झालं पाहिजे. ते कुणाचंही असो, कसंही असो, कायदेशीर गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव न करता सगळ्यांचं निघलं पाहिजे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.